पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणीची महत्वपूर्ण बैठक संपन्न झाली या बैठकीमध्ये तीन ऑक्टोबरचा पक्षाचा वर्धापन दिन सातारा इथे साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून रूपरेषा ठरविण्यात आली आगामी विधानसभेच्या निवडणुकांची चर्चा देखील या बैठकीमध्ये घेण्यात आली आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जागांवरती निवडणूक लढवण्याची प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय देखील या आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे तीन ऑक्टोबरचा या पक्षाचा वर्धापन दिन हा एक मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जाईल आणि त्याकरता पश्चिम महाराष्ट्रातून आणि राज्यातून हजारोच्या संख्येने कार्यकर्ते येतील ही पुढची जी संपूर्ण माहिती आहे आमचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरोदे हे आपल्याला देतील धन्यवाद आज सातारा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणीची बैठक पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांच्या अध्यक्षेखाली आणि पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या संयोजनाखाली घेण्यात आली या बैठकीला पश्चिम महाराष्ट्रातील पाच जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख सर्व पदाधिकारी पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीचे अध्यक्ष त्यांचे सर्व पदाधिकारी ह्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते या बैठकीमध्ये तीन ऑक्टोबरला होणारा रिपब्लिकन पक्षाचा सदुसष्टावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्याची भूमिका आजच्या बैठकीमध्ये घेतली त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्र विधानसभेच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका मित्रपक्ष म्हणून की आत्तापर्यंत रिपब्लिकन पक्षाला सत्तेमध्ये कुठलेही स्थान दिलं नाही त्यामुळं कार्यकर्त्याच्या मनामध्ये असलेली खतखत या बैठकीमध्ये उपस्थित करण्यात आली आणि हा कार्यकर्त्याचा बैठकीमध्ये असलेला रोष विचारात घेऊन आजच्या बैठकीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामधील विधानसभेच्या अठ्ठावन्न जागा ज्या आहेत त्या अठ्ठावन्न जागेवर रिपब्लिकन पक्ष आपले स्वतःचे स्वबळावर ही निवडणूक लढवण्याची भूमिका आजच्या बैठकीमध्ये हा ठराव करण्यात आला आहे कारण रिपब्लिकन पक्षाला राष्ट्रीय मान्यता नोंदणीकृत पक्ष मिळाल्यानंतर 2023 ला न, दोन हजार तेवीसला महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे नोंदणीकृत झाला आणि तेवीस तीन जुलै दोन हजार चोवीसला रिपब्लिकन पक्षाला ऊस घेतलेला शेतकरी हे चिन्ह मिळालेलं आहे या चिन्हाचा सन्मान ठेवण्यासाठी आणि ही नोंदणी अधिकृत करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाला निवडणूक आयोगाने दिलेले जे नॉर्म्स आहेत सहा टक्के मतदानाची आवश्यकता आहे आणि हे सहा टक्के मतदान मिळवण्यासाठी रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्र राज्याच्या वतीनं दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर वा स्वबळावर निवडणुका लढवण्याची भूमिका सुद्धा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतलेली आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये होत असलेलं हे रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन दिन खऱ्या अर्थानं एक वेगळा पॅटर्न महाराष्ट्राला देण्याची भूमिका आमच्या पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणीचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमार यांनी त्यांच्या सर्व सहकार्याने घेतलेले कारण आत्तापर्यंत रिपब्लिकन पक्षाची मान्यता मिळाल्यानंतर बाबासाहेबांच्या नंतर तीन ऑक्टोंबर एकोणीसशे सत्तावन्न रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली शिडूरखाड फेडरेशनची ज्यावेळेस बाबासाहेबांचे खासदार आले ना आमदार आले शिडूरखाड फेडरेशन बरखास्ती केल्यानंतर मधूर पक्ष काढला आणि मधूर पक्षानंतर बाबासाहेबांना रिपब्लिकन पक्षाची ही संकल्पना बाबासाहेबांची होती परंतु ती पूर्ण करताना बाबासाहेबांचं निधन झालं महानिर्वाण झालं आणि तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली की ज्या पक्षाचे पहिले अध्यक्ष चेन्नई प्रांत मद्रास प्रांताचे एन शिवराजे होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्षाची वाटचाल सुरू झाली परंतु ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या अगोदर भारतीय दलित पॅन्थरच्या माध्यमातून आठवले साहेबांनी संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये पॅन्थरचं जाळं पसरलं एकोणीसशे नव्वद साली रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य झाल्यानंतर रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून एकोणीसशे नव्वदपासून आज तागा आहेत रिपब्लिकन पक्ष आठवले गटाच्या माध्यमातून हा वर्धापन दिन आनंदाने उत्साहाने दरवर्षी साजरा केला जातो आहे गेल्या वर्षी हैदराबादमध्ये झाला त्याच्या अगोदर भुसावळा झाला आणि त्याच्या अगोदर नगरला झालं हे जवळजवळ रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये बाबासाहेबांची विचारधारा जोपासण्याचं काम आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करतोय आणि निश्चितच येणाऱ्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्ष आपला मतदाराचा हक्क या ठिकाणी बजावून स्वबळावर या निवडणुका लढवण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे पुतळ्याची विना होत पण याला जबाबदार पडला हे कारण म्हणजे येणारा आपशकून तो शिवरायाच्या नावानं मत मागणाऱ्या ना सगळ्या पक्षाला तो त्यामुळे या वेळेची लढा होणारच आता आम्ही ठरवलंय जिंकू किंवा मरू जी येईल ती आता आम्ही थांबत नाही आणि आम्हाला माहिती आहे सोळा सगळी लढली तर इथल्या जनतेला न्याय देणारा एकमेव पक्ष रिपब्लिकन पक्ष आणि शेतकरी उसवाला आज उसाचा शेतकरी रस्त्यावर येऊन आत्महत्या करू लागलेला आहे त्या शेतकऱ्याला वाचायचं हो ही लढाई